आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक धक्कादायक बातमी नवी मुंबईतून समोर येते. नवी मुंबईमध्ये ही धक्कादायक बातमी घडलेली आहे. कारच्या डिकीत एक हात दिसलेला आहे, त्यामुळे डिकीमध्ये मृतदेह असल्याचा संशय व्यक्त होतोय. दरम्यान अपहरण केल्याचाही संशय व्यक्त केला जातोय. एका वाहन चालकानं हा व्हिडिओ काढलाय. नवी मुंबईतील ही धक्कादायक घटना, ही दृश्य आपण पाहतोय. एका कारच्या डिकीत एका व्यक्तीचा हात दिसतोय, त्यामुळं हा अपहरण करून मृतदेह आहे का अशी चर्चा सुरू आहे. दरम्यान नवी मुंबई पोलिसांकडून कारचा शोध सुरू आहे. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्या सोबत जोडलेले आहेत. कविता
नक्की जगदीश, नवी मुंबईत वाशी रेल्वे स्टेशन ते सानपाडा रेल्वे स्टेशन दरम्यान सर्व्हिस रोडवरती जी इनोव्हा कार जी आहे ती जाताना दिसली होती आणि एका नागरिकाने, सुजाण नागरिकाने हा व्हिडिओ काढला असून या इनोव्हा गाडीच्या डिक्कीतून एक हात बाहेर लटकलेल्या अवस्थेत दिसला होता आणि त्यामुळे परिसरामध्ये मोठी खळबळ माजलेली आपल्याला पाहायला भेटत होती. आणि हा हात जो आहे हा मृत शरीराचा आहे की कोणाचं अपहरण करून नेण्याचा प्रयत्न झाला याबद्दल
जी मात्र कविता, या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे का? ही गाडी कोणाची होती या संदर्भात पोलिसांना माहिती मिळाली आहे का?
या नागरिकांनी जे आहे नवी मुंबई पोलिसांना या या गाडीचा शोध घेण्यासाठी सांगितलेला आहे. नवी मुंबई पोलीस देखील या गाडीचा शोध घेताना आपल्याला पाहायला भेटतात. एकंदरच हा हात जो आहे हा मृत शरीराचा आहे की कोणाचं अपहरण करून नेण्याचा प्रयत्न केला जातोय हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे आणि नवी मुंबई पोलीस देखील त्या पद्धतीने आता तपास करताना आपल्याला पाहायला भेटतोय. जगदीश.
धन्यवाद कविता दिलेल्या माहितीबद्दल.